मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलो एक घाणंद मैदान. 9 तारखेला मैदान आहे मित्रांनो घाणंदचं आणि ओपनचं मैदान आहे. तर हे मैदान कशा निमित्त आहे किंवा या मैदानाचा आपण आढावा घेण्यासाठी, हे मैदान कशा निमित्त आहे?
सिद्धनाथ यात्रा निमित्त. गाणं.
किती पर्व आहे?
दुसरं.
दुसरं पर्व आहे. ओपनचं मैदान आहे, बरोबर? पाटील, बक्षीस कशी आहे ती?
बक्षीस, प्रथम बक्षीस आहे 1 लाख रुपये, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 41,000, पंचम 31,000, सहावं 21,000 आणि सातवं 11,000.
बर, मला सांगा, गेल्या बारीची फाटी म्हणजे त्या साईडला होती, आता ह्या साईडला फाटीत बदल झालाय आणि शिरान का निवडलं?
ही रान त्याच्यापेक्षा चांगलं आहे, त्या रानापेक्षा. त्यामुळे ही रान निवडलं आम्ही ह्या वर्षी.
बर, तिकडे राजेश मालक आहेत. फाटीला कुठे एकर बेकर काय?
नाही नाही, फाटीला एकर नाही, सफाई रान आहे, 14 फूट आतमधलं अंतर आहे, पळाय काय नाही प्रॉब्लेम आहे.
15 फूट आहे.
15 फूट.
हो.
14. आणि पल्ला किती आहे काय?
900 950 फूट पल्ला आहे. हो.
950 फूट पल्ला आहे. तर पाटील, लाईव्हला वगैरे कोण ठेवले काय कसं?
लाईव्ह आहे आपल्या पवन यादवचं P3.
आणि सांगा, रान कसं आहे आणि कसं कसं नियोजन कसं आहे पुढचं फाटीचं? आज रात्री पण पाऊस आलता.
पावसाची काय अडचण नाही, पाऊस जरी आला तरी काय अडचण नाही फाटीला पळण्यासारखी.
मला सांगा, मैदानाला फाटी किती आहे?
फाट्या एकूण 10 फाट्या आहेत.
10 फाट्या.
हा.
आणि आजूबाजूला विहीर वडा नाला काय?
काही सुद्धा नाही, डाम नाही, विहीर नाही, काय सुद्धा नाही, सगळीकडे मोकळंच आहे.
आणि पुढं काय, पुढं किती अंतर आहे मग?
पुढं 1000-1200 फूट आहे रनिंग पुढचं.
पुढचं पण.
हा, पुढचं.
बर, आता मला सांगा, कसं आहे पुढचं नियोजन आता फाट्याचं किंवा
पुढचं म्हणजे अजून निकाल रेषा आखली नाही. जवळजवळ 1100 फूट आपलं फाट्याचं रनिंगच आहे. मग त्याच्यात आपण 900 950 त्या हिशोबाने ठेवू काय तर. आणि आता सध्या काम अजून कुठं थोडं डबरं म्हणा, लवान म्हणा, त्याच्यात मोरम टाकून रोळ बेर फिरवून घेणार आहे आम्ही.
म्हणजे किती तारखेला? 7 तारखेला?
ते आता साधारण आता पावसाचं आहे वातावरण, आम्ही 8 तारखेलाच ते करणार नियोजन. म्हणजे 9ला सकाळ बरोबर 7-8 ला गट पळायला पाहिजे तर ह्या हिशोबानं. आणि आता सध्या म्हणलं काल पाऊस झाला या, पण आज म्हणलं तरी पळू शकतो आपण ह्या फाटीला, असं मैदान आहे आपलं, काही अडचण येऊ शकत नाही याच्यात.
तरी रोलिंग करणार?
हा, रोलिंग करणारच तरी पण. मैदान हे झालंच पाहिजे ह्या हिशोबानं आम्ही सगळं नियोजन केलंय.
बर, संभाजीनगरवर त्या झऱ्याच्या बाहेर. मला सांगा, कसं आहे, किती मोठा पल्ला आहे, काय कसं आहे का पल्ला बंद?
पल्ला मनासारखा आहे, पाहिजे तसं आहे आणि रान पण मस्त आहे. आता कालच्या रात्रीला पाऊस झाला इथे, पण काल पाऊस झाला परंतु आज पण पळायसारखे म्हणजे कंडिशन आहे इथं. पाऊस कितीही झाला तरी काही त्रास नाही, बैलांना त्रास वगैरे काही
त्यांचं म्हणणं आहे अजून मुरुम वगैरे भरून लेवल करायचं.
थोडं कुठेतरी राहिलेलं डबर वगैरे ते लेवलिंग वगैरे करून करणार ते सकाळच्याला उद्या किंवा 8 तारखेच्या आत करणार आहे.
बर.
तसं बोलले.
तर मित्रांनो बघा, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फाटी पण दाखवू. आणि पाटील, 8 तारखेला संध्याकाळपर्यंत सगळं काम होईल?
8 तारखेला 5 वाजेपर्यंत सगळं मैदान अगदी आम्ही क्लिअर करणार आणि 8 तारखेला 8:30 वाजता लॉट काढणार आहे.
आणि नोंद कधीपासून चालू आहे?
नोंद चालू झालेली आहे, पण अजून गाडी मालकांनी सहकार्य केलं नाही आणि गाडी मालकांना विनंती आहे की त्यांनी ऑनलाईन नोंद करून आमच्या यात्रा कमिटीला सहकार्य करावं.
काय सांगता, चाललं यात्रेचं मैदान आहे,
यात्रेचं मैदान आहे, मैदान हे होणारच. 200 गाड्या येऊ, 300 येऊ, कितीही गाड्या जरी आल्या तरी मैदान होणारच. 100 जरी आल्या तर 100% मैदान होणारच आहे.
चला मित्रांनो, बघा, त्यांचं म्हणणं आहे की यात्रेचं मैदान आहे की जरी गाड्या कमी येऊ, जास्त येऊ, त्याला गाड्याचं काही देणं घेणं नाही त्यांना. यात्रेचं मैदान पूर्ण करणे महत्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.